लागणार आपली बाजारपेठ. चला, अजून 5-6 बक्षीस वाढले. आपली बाजारपेठ. चला, 18च्या 18 लकी ड्रॉ लागले. आणि आता तुम्हाला माहिती आहे, सगळेजण खऱ्या अर्थाने परफॉर्मन्स करतात, सगळेजण या ठिकाणी येऊन आपला रंगमंच सजवतात. पण यानंतर जे येणारे सेलिब्रिटी आहेत, खूप सेलिब्रिटी मागासपासून येतात, सगळे सेलिब्रिटी येतात ज्यांना आपण अनेक कार्यक्रमामध्ये पाहतो, सगळीकडे पाहतो, सगळीकडे म्हणजे इकडे चॅनलवर पहा, त्या चॅनलवर पहा. पण आता जे सेलिब्रिटी येणार आहेत त्यांना तुम्ही पाहिलंय?
नाही, मी तर पाहिलं नाही, कारण मला मला असं वाटतं की आता काहीतरी वेगळं होणार आहे.
वेगळं.
यस,
आणि खरंच हे वेगळं पण आहे, आगळं पण आहे. आणि आगळं वेगळं घडून कोणी आणलंय माहिती आहे? आपल्या CEO Anuja Dandge मॅडमनी आणलेले.
क्या बात आहे, खरंय खरं, अगदी बरोबर बोलला तुम्ही.
कारण की
कारण फक्त चूल मूल पर्यंत सीमित राहून किंवा आपल्या महाराष्ट्र बाजारपेठच्या ऑफिसमध्ये जे आपल्याला दिलेलं नियोजनाचं काम फक्त आपल्या मनापुरतं किंवा आपल्याला सांगितलं जात आहे तेवढं पुरतं न करता काहीतरी जगावेगळं करावं आणि त्यांना हक्काचं व्यासपीठ निर्माण व्हावं म्हणून अनुजा वहिनीने केलेला हा जो प्रयत्न आहे, खरंच त्या प्रयत्नाला सलाम झाला पाहिजे.
हा हा बरोबर, हा काहीतरी जगावेगळं, वेगळी संकल्पना. हा, पण ही संकल्पना कशी आहे तुम्हाला सांगतो की आपण काय म्हटलं की मे मध्ये आपला वर्धापन दिन असतो, जून मध्ये सरांचा वाढदिवस, जुलैमध्ये सरांच्या आणि मॅडमच्या लग्नाचा वाढदिवस असतो, त्यानंतर ऑगस्ट महिना येतो, ऑगस्ट महिन्यामध्ये आपले कार्यक्रम वेगवेगळे असतात, खऱ्या अर्थाने रक्षाबंधन असतो. त्यानंतर आपण सप्टेंबर महिन्यामध्ये गेल्यानंतर सप्टेंबर महिन्यामध्ये आपला वेगवेगळे कार्यक्रम असतात. ऑक्टोबर महिन्यामध्ये आपला सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे भाऊबीजेचा कार्यक्रम असतो, त्यानंतर दिवाळी आली, त्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये खऱ्या अर्थाने काय असतं माहिती आहे, डिसेंबर महिन्यामध्ये आपल्याला या ठिकाणी धमाल असते, पिकनिक असते, सगळं असतं. त्यानंतर असतो तो आपला खऱ्या अर्थाने जानेवारी महिना. जानेवारी महिन्यामध्ये प्रत्येकाला ओढ लागलेली असते, मला किती मिळाले, रेफरल इन्कम मिळत असतं. फेब्रुवारी महिन्यामध्ये त्याचा एन्जॉय असतं. त्यानंतर मार्च महिना येतो, तो मार्च महिना आपल्या महाराष्ट्र बाजारपेठेच्या वतीने कर्तृत्ववान महिलांचा आपण सन्मान करतो. आणि हा सन्मान कुठे होत नाही, तो फक्त आपल्या महाराष्ट्र बाजारपेठेत होतो. मग हा सन्मान करत असताना या सन्मानाला काहीतरी वेगळी संकल्पना असावी म्हणून अनुजा दांडगे मॅडम यांनी यावेळी वेगळी संकल्पना ठेवली. आणि ती संकल्पना म्हणजे आजपर्यंत ज्यांना आपण महाराष्ट्र बाजारपेठेच्या ऑफिसमध्ये आणलं बुक भर, आणलं बुक भर, रेफरल इन्कमचा चेक बनव, हे सगळं, पण आज त्या मुलींच्या हाताला नाही तर आज त्यांच्या खऱ्या अर्थाने अभिनयाला आणि त्यांच्यामध्ये दडलेल्या कलागुणांना या ठिकाणी आज वाव द्यायचा आहे.
कलागुणाला वाव मिळणार आहे आणि म्हणूनच आपण आता हा ramp walk पाहणार आहोत.
यस यस यस, म्हणजे यस, पण तयारी काही नाही,
सो त्याच्यासाठी तयारी झाली संपूर्ण, direct on the spot.
on the spot,
So मला असं वाटतं की ऑन the spot जे या ठिकाणी नियोजन आयोजन करतायत, परफॉर्मन्स करतायत, त्यांच्यासाठी मनापासून ऑन the spot काय.
on the spot टाळ्या झाल्या पाहिजे. आणि बघा हे काय आहे ना तुम्हाला माहिती आहे ना मला माहिती आहे, फक्त अनुजा मॅडम आणि आपल्या स्टाफला एकदा जोरदार टाळ्या, कारण की यानंतर जो ramp walk आहे, जे सादरीकरण आहे, त्यामधल्या सादरीकरणातल्या एक एका एंट्रीला आपल्याला नक्कीच टाळ्या मिळणार आहे.
यस,
कारण कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करणारा भाऊ म्हणजे डॉक्टर कौतिक दांडगे, आणि अशा कर्तृत्ववान ज्या आपल्या कर्मचारी आहेत त्यांना व्यासपीठ मिळवून देणाऱ्या अनुजा दांडगे मॅडम आहेत. एकदा जोरदार टाळ्यांचा आवाज.
एक आदर्श शिक्षिका.
महाराष्ट्र शाहिरा. पार्श्वगायिका. महाराष्ट्र बाजारपेठचं गाणं हिनेच गायलंय. बॅडमिंटन प्लेअर सायना नेहवाल. या आहेत रुग्णसेवा करणाऱ्या नर्स.
परिचारिका. एका मोठ्या उत्तुंग फर्म मधील महाराष्ट्र बाजारपेठ मधील मॅनेजर.
या मुलांना घडवणाऱ्या आदर्श शिक्षिका.
एक साथ नमस्ते टीचर. आणि रुग्णांसाठी देव म्हणजेच डॉक्टर.
या आहेत, अनेक सेलिब्रिटी आले, पण या आहेत आपल्या महाराष्ट्र बाजारपेठेच्या ऍक्टर.
पुढील आहेत आपल्या महाराष्ट्र बाजारपेठच्या ह्या मॉडेल.
MPP queen. यानंतर सदर आहे खजानिकर यांचे पोलीस अधिकारी, मुंबई पोलीस.
जय हिंद, भारत माता की वंदे वंदे.
जय! हा, आणि असेच थांबायचे सगळे, असेच थांबायचे. आणि यानंतर मी मंचावर आमंत्रित
CEO Anuja Kaushik Dandge.
Yes, क्या बात है. हा आला क्रिकेटर. मॅडम, तुम्ही मध्यभागी थांबा.
आणि सगळ्यांनी मस्तपैकी येऊन अशी पोज द्यायची. तुम्ही मध्यभागी बघा, मध्यभागी एक फोटोसाठी. चला या सगळ्या,
या सगळ्या पुढे या.
जरा टाळ्यांचा आवाज,
सगळ्यांचं कौतुक करूया आपण.
जरा कुछ हटके लेकिन जबरदस्त. महाराष्ट्र बाजारपेठच्या आपल्या सगळ्या स्टाफचा हा रॅम्प.
ज्याचं नियोजन आणि आयोजन सब कुछ सीईओ सौ अनुषा कौतिक दांडगे यांनी केलं, त्यांचे खूप खूप आभार.
आपली बाजारपेठ.
महाराष्ट्र बाजारपेठ.
जरा सगळ्या रॅम्पवाल्यांनी पण उजवा हात वर करून.